आपल्या सर्वांच्या पाठिंब्याने मला शेतकरी कामगार पक्षाची उमेदवारी मिळाली असो दे पाच मिनिटं राहिलेत दादा काही गोंधळ करू नका अरे उमेदवारी मिळाल्यानंतर ज्या माणसाने साठ वर्ष या तालुक्याची आणि मतदारसंघाची तीन तीन चार चार पिढ्याची सेवा केली सेवा करत असताना माझी जनता अगोदर आणि त्याच्यानंतर माझं कुटुंब आणि माझं आयुष्य या विचारधाराने या विचारधारेने आबासाहेबांनी आपल्या सर्वांची सेवा केली महाविकास आघाडी आपल्याला अधिकृतपणे उमेदवारी घोषित करेल असं सर्वांना तुमच्यासारख्या सारख्या तळागाळातल्या मतदारांना वाटत होत पण परिस्थिती अशी निर्माण झाली की महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे दोन दोन उमेदवार झाले आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असेल काँग्रेसचे काही पदाधिकारी असतील त्यांनी आपल्याला ताकदीने मदत केलेली आहे रासप आहे मनसे आहे एमआयएम आहे बहुजन वंचित आघाडी आहे राजू शेट्टींचा पक्ष आहे आणि जवळजवळ या विविध सामाजिक संघटना आहेत बुद्ध भीमराज सामाजिक संघटना आहे होलार समाजाची संघटना आहे गाडीवाल्यांची संघटना आहे अतुल मालकाने आपल्याला पाठिंबा दिला विजय राऊत म्हणजे मुकेशच्या शनी आपल्या पक्षामध्ये आले सुदर्शन घेरडे आपल्या पक्षामध्ये आले अशा बऱ्याचशा लोकांनी उघडपणे मदत केली आणि कितीतरी अदृश्यपणे राहून कितीतरी लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे हे का सांगतोय की तुमच्या गावातल्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे पण ते तुम्हाला माहित नाही विजय साजरा करत असताना आपण चुकीच्या पद्धतीने कोणाला तरी त्रास होईल याची काळजी घेणं गरजेचं आहे बाबासाहेबांनी पंचावन्न वर्षीय ह्या तालुक्याचं आणि मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना कदापिही कुणाला त्रास होणार नाही याच्या काळजी घेतली हा आपला पाच वर्षानंतरचा मोठा विजय आहे आणि हा विजय आपल्याला पचवता आला पाहिजे निश्चितपणे आपण सर्वजण विजय साजरा करत असताना ज्या ज्या गावामध्ये समजा आता वासुद असेल किंवा कडलास असेल किंवा कमलापूर असेल जवळची गावं घेतोय किंवा कोळा असेल ज्या गावामध्ये कुठं चा लीड आहे कुठं चा आहे कुठं पाचशेच आहे कुठं बाराशेचा आहे जेवढा आकडा आहे आपल्या मतदानाच्या लीडचा तेवढी झाडे आपण त्या गावामध्ये लावून एक वेगळा आदर्श या महाराष्ट्राला द्यायचा निवडणूक ज्यावेळेस अर्ज भरला त्यावेळेस अर्ज भरण्यापूर्वी आणि अर्ज भरल्यानंतर सात आठ दिवस भर की तालुक्यातली पक्षाची ज्येष्ठ मंडळी विचार मंथन करत होती की हा एवढा मोठा खर्च या निवडणुकीचा आणि कशा पद्धतीने आपल्याला तो पेलवणार आपल्या पक्ष गरीब आहे पक्षाकडून निधी येत नाही पण आम्हाला खात्री होती विश्वास होता सोनक्यातला एक लहान मुलगा आहे सातवीचा गणेश माळी नावाचा आमचा सहकारी त्याच्या सातवीच्या मुलाने मागच्या तीन वर्षाची जी काही आर्थिक साठवण होती त्याची पुंजी होती ती आम्हाला आबासाहेबांचा विचार टिकवण्यासाठी आणि शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार टिकवण्यासाठी मदत केली भाऊ दररोज सकाळी साडेसहा सहा वाजल्यापासून नऊ दहा वाजेपर्यंत या मतदारसंघातल्या आणि मतदारसंघाच्या बाहेरच्या बऱ्याचशा आबासाहेबांवरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी स्वतःची कुणी मका विकली कोणी मिरच्या विकल्या अशा पद्धतीनं स्वतःच जे काही पिकवलेलं धान्य आहे ते विकून पाचशे शंभर हजार पाच हजार अशा पद्धतीने के मदत केलेली आहे काही लोकांनी मेंढर विकली काही लोकांनी शेरड विकली म्हणजे एवढा स्वतःच्या कुटुंबाचा संसाराचा विचार न करता हा पक्ष हा विचार टिकला पाहिजे याच्यासाठी रात्रंदिवस तुम्ही झटलेला आहात यामध्ये तरुण मंडळी मध्यम वयाची लोक आहात ज्येष्ठ म्हणजे विशेष करून या महिला माता भगिनीच मनापासून अंतकरणपूर्वक आम्हा तालुक्याच्या वतीनं मतदारसंघाच्या वतीनं आम्ही तुमचं आभार मानतो कारण मागच्या पंचावन्न वर्षात म्हणजे मी ऐकतोय कारण मी नवीन आहे पंचावन्न वर्षात जेवढ्या ताकदीनं ऍक्टिव्हपणे महिला फिरत होते त्याच्या कैक पटीनं ज्यावेळेस आपली अडचणीचा काळ होता त्यावेळेस तुम्ही घर दार सोडून मुलं बाळ सोडून महिनाभर तुम्ही पक्षासाठी आणि आबासाहेबांचा विचार टिकला पाहिजे कष्ट घेतलेला आहे स्वर्गीय आबासाहेबांना जाऊन साडेतीन वर्ष झाली आपण हा ही लढाई ही आपली एक स्वाभिमानी विचाराची लढाई होती आणि तो टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले आणि आज या मतदारसंघावर लाल बावटा फडकताना माझं मन भरून येत की ज्या तळागाळातल्या लोकांची आबासाहेबांनी सेवा केलेली आहे आणि आबासाहेबांच्या निधनानंतर ज्या माणसाने तीन तीन चार चार पिढ्यांची सेवा केली त्या माणसाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी तुम्ही घरादाराचा विचार न करता रात्रंदिवस मागचा एक महिना